कल्पना करा, एक अशी राजकन्या जिच्याकडे ऐशोआरामी जीवन जगण्याची प्रत्येक संधी होती, पण तिने सिंहासनाचा त्याग केला, राजेशाही वस्त्रे सोडून खादी स्वीकारली आणि स्वतंत्र भारताच्या मंत्रिमंडळात स्थान मिळवून देशाच्या इतिहासाला कलाटणी दिली. नमस्कार, मी मयूर आणि आपण पाहतात MM News आणि आज आम्ही बोलत आहोत स्वतंत्र भारताच्या पहिल्या आरोग्यमंत्र्यांविषयी. राजकुमारी अमृत कौर, ज्यांचा जन्म 2 फेब्रुवारी 1887 रोजी कपूरथलाच्या शाही घराण्यात झाला. त्यांचे वडील राजा सर हरमान सिंग यांनी ख्रिस्ती धर्म स्वीकारला होता, ज्यामुळे राजकुमारी अमृत कौर यांचा सांभाळ ख्रिस्ती परंपरेनुसार झाला होता. ऑक्सफर्ड विद्यापीठातून राजकुमारी कौर जेव्हा भारतात परतल्या तेव्हा त्यांचे जीवन कायमस्वरूपी बदलले. राजघराण्यातून असूनही राजकुमारी अमृत कौर यांचा मन देशसेवेकडे अधिक वळला. सन 1919 मध्ये राजकुमारी अमृत कौर यांची भेट महात्मा गांधींशी झाली. महात्मा गांधींशी भेटल्यानंतर महात्मा गांधींच्या साधेपणाचा आणि महात्मा गांधींच्या विचारांचा राजकुमारी अमृत कौर यांच्यावर इतका प्रभाव पडला की त्यांनी आपले सर्व राजेशाही सुख वैभव सोडून दिले. राजकुमारी अमृत कौर ह्या तब्बल 16 वर्षे महात्मा गांधींच्या सचिव म्हणून कार्यरत होत्या. मिठाचा सत्याग्रह आणि छोडो भारत आंदोलनात त्या सक्रिय सहभागी होत्या. त्यासाठी त्यांना तुरुंगवासही झाले होते. महात्मा गांधींच्या विचारांचा त्यांच्यावर इतका प्रभाव पडला की त्यांनी आपले सर्व सुख वैभव सोडून महात्मा गांधींच्या आश्रमात तपस्वी जीवन जगणे सुरू केले. राजकुमारी अमृत कौर ह्या केवळ राजनेत्या नव्हत्या, तर त्या सामाजिक कार्यकर्ता देखील होत्या. त्यांनी आपल्या आयुष्यभर महिलांसाठी लढा दिला.
हम सिर्फ इतना मांग रहे हैं कि औरतों को भी कानून के समक्ष, समाज में और शिक्षा के मामले में बराबरी के हक मिले, क्योंकि ये हर इंसान का हक है।
राजकुमारी अमृता कौर यांनी बालविवाह आणि पडदा पद्धतीसारख्या प्रथांचा जोरदार विरोध केला. 1927 मध्ये त्यांनी ऑल इंडिया वुमन्स कॉन्फरन्सची सहसंस्था स्थापन केली, जी संस्था महिलांच्या शिक्षणासाठी आणि महिलांच्या अधिकारांसाठी काम करणारी एक महत्त्वाची संस्था बनली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळाले आणि त्या पहिली कॅबिनेट मंत्री आणि देशाचे पहिली आरोग्यमंत्री बनल्या.
मेरा मानना है कि कोई भी संविधान चाहे कितनी भी बारीकी से क्यों ना लिखा गया हो, इस बात की गारंटी नहीं दे सकता कि अब सारी अदावत और लांग डांट मिट जाएंगे।
त्यांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे AIIMS ची स्थापना. विदेशातून विविध ठिकाणाहून निधी आणून त्यांनी AIIMS ची स्थापना करण्यास खूप मदत केली. राजकुमारी अमृत कौर एक सामाजिक कार्यकर्ता असून त्यांनी सामाजिक स्तरावर आपल्या देशासाठी अनेक सामाजिक कार्य केले. विशेष म्हणजे त्या एक राजकुमारी असून सुद्धा त्यांनी ऐशोआरामाचे जीवन त्यागून आपल्या देशासाठी खूप महत्त्वाचे कार्य केले. त्यांच्या कार्यांचे आम्ही स्मरणार्थ आहोत. नमस्कार, मी मयूर आणि पाहत राहा MM News.